कवी भा.रा.तांबे यांची मानवी जीवनाचं सत्य सांगणारी ही कविता जन पळभर म्हणतील हाय हाय। जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय। जन पळभर म्हणतील हाय हाय। सूर्य तळपतील चंद्र झळकतील, तारे आपुला क्रम आचरतील, असेच वारे पुढे वाहतील, होईल काही का अंतराय। जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय। मेघ वर्षतील शेते पिकतील, गर्वाने या नद्या वाहतील, कुणा न काळजी की न उमटतील, कुणा न काळजी की न उमटतील, पुन्हा तटावर हेच पाय। जन पळभर म्हणतील हाय हाय। सखे सोयरे डोळे पुसतील, पुन्हा आपुल्या कामी लागतील, उठतील बसतील हसून खिदळतील, मी जाता त्यांचे काय जाय। जन पळभर म्हणतील हाय हाय। राम कृष्णही आले गेले, त्याविन जग का ओसची पडले, कुणी सदोदित सूतक धरिले, मग काय मजविन, मग काय अटकले मजशिवाय। जन पळभर म्हणतील हाय हाय। अशा जगास्तव काय कुढावे, मोही जनांच्या का गुंतावे, हरिदूता का विन्मुख व्हावे, का जिरवू नये शांतीत काय। जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय।